नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण झटपट बनवूया साबुदाणा खिचडी. तर आपण एक गॅसवर मांडली कढई, कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकायचे. एकदम मोकळी मोकळी आणि झटपट अशी रेसिपी आपली. तर तेल छानपैकी गरम झाल्यानंतर इथे बघा मी भरपूर अशा मिरच्या घेतल्यात, कारण मला थोडीशी तिखट बनवायची आणि मिरच्या मी बारीक कापत नाही, कारण ना मुलांना देताना मग ते तोंडात येतील म्हणून मी अशा अर्ध्यालाच ठेवते, मग नंतर आपण काढून शकतो. आता मी इथे जिरे आधी नाही टाकले, कारण मिरच्या एकदम छान अशा भाजल्या ना तर मग एकदम थोडीशी झणझणीत होईल त्यामुळे. तर पहिले मिरच्या आपण फ्राय करून घेऊया. तिखटपणा खूप छान उतरतो याच्या तेलात टाकल्या पहिल्या मिरच्या. जिरे आधी टाकले तर जळून जाते, त्यानंतर आपण नंतर टाकले. आता याच्यात आपण टाकूया 1 चम्मच एवढे जिरे. जिरे थोडेसे तडतडले की टाकूया भरपूर असा कढीपत्ता. त्यानंतर मी इथे 1 कप घेतलं, 1 कप आपण बघा इथे साबुदाणा मी रात्रभर असा भिजत ठेवला होता, तर छानपैकी असा साबुदाणा भिजलाय बघा, मस्त एकदम मोकळा सुटसुटीत झालाय. तर आपण याच्यात पूर्ण साबुदाणा टाकूया. त्यानंतर इथे मी शेंगदाणे बघा छान असे भाजून घेतले तर आणि मिक्सरला फिरून घेतले. एकदम बारीक कूट नाही करायचा, थोडेसे असे दरदरेच ठेवायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे आपलं मीठ ॲड करूया. तर साबुदाणा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साबुदाणा व्यवस्थित भिजवला ना तो एकदम मोकळा मोकळा होतो, सुटसुटीत असा. व्यवस्थित मिक्स करून झालाय. आता याला स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून ना 5 मिनिटासाठी ठेवूया. हे बघा 5 मिनिटं झाले स्लो गॅसवर, एकदम मोकळा मोकळा साबुदाणा आपला तयार झालाय बघा. हे बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम मोकळा मोकळा असा सळसळीत आपला साबुदाणा तयार झालाय. तर आता आपण गॅस बंद करूया. तयार आहे गरमागरम साबुदाणा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.